सांगली शहरातील विश्रामबाग आणि संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करणाऱ्या तीन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून चार गुन्हे उघडकीस आणून 4.46 लाखांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. सुदर्शन सुनील यादव वय 19, राहणार भोसे, तालुका मिरज, मुनीब मुश्ताक भाटकर वय 19, राहणार यशवंतनगर सांगली, दीपक गंगाप्पा आवळे वय 20, राहणार 100 फुटी रस्ता परिसर सांगली अशा अटक केलेल्यांची नाव आहेत. तर अक्षय उर्फ पिंट्या दोडमणी हा पसार झालाय. संजयनगर येथे झालेल्या घरफोडीतील संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी एलसीबीच्या तत्कालीन सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांचं एक पथक तयार केलं होतं. पथकातील संकेत कानडे यांना मिरजेतील मार्केट यार्ड येथे या चोरीतील संशयित येणार असल्याची माहिती खबऱ्याद्वारे मिळाली. पथकानं त्या परिसरात सापळा रचला होता. तिघेही तिथे आल्यानंतर त्यांना पथकानं ताब्यात घेतलं. त्यांची झडती घेतल्यानंतर यादव याच्याकडील पिशवीत सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड सापडली. तसेच भाटकर आणि आवळे यांच्या खिशातील रोकड सापडले. त्याबाबत त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने कर्नाळ रोड, भारत सुतगिरणी, विजयनगर चौक, विठ्ठलनगर येथील गांधी हायस्कूल येथे घरफोडी करून ऐवज चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून दागिने, रोकड आणि असा 4.46 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांना विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. तिघेही सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर कराड, सांगलीतील विश्रामबाग, तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनानं सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे, संकेत कानडे, अभिजित माळकर, अनंत कुडाळकर, गुंडोपंत दोरकर, अजय बेंद्रे, रोहन गस्ते, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर आदींच्या पथकाने कारवाई केली.